नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. आटपाडी नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्यास अखेर स्थगिती. आमदार सुहास बाबर यांच्या मागणीवरून नगरविकास खात्याचा आदेश. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या आटपाडी नगरपंचायतीच्या विकास आराखड्याला अखेर आमदार सुहास बाबर यांच्या मागणीमुळे स्थगिती मिळाली असून आता नागरिकांच्या मागणीप्रमाणे व सर्वांना सामावून घेत नवीन विकास आराखडा तयार केला जाणार आहे. पूर्वीच्या जुन्या विकास आराखड्याला स्थगिती मिळावी यासाठी आमदार सुहास बाबर यांनी याबाबत उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे आग्रही मागणी केली होती. यावरून नगरविकास खात्याने सदर विकास आराखड्याला स्थगिती दिल्याचा आदेश काढला आहे. यामुळे आमदार सुहास बाबर यांच्या आग्रही मागणीला यश मिळालंय. 6 जुलै रोजी आमदार सुहास बाबर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की आटपाडी नगरपंचायतीची निवडणूक ही झालेली नाही. नगरपंचायतीवरून प्रशासक आहेत. आटपाडी शहराचा प्रारूप विकास आराखडा नुकताच जाहीर केलेला आहे. विकास आराखड्यातील आरक्षण, रस्ता, रिंग रोड याबाबत नागरिकांना काही माहिती नाही. तसेच हरकती, तक्रारी अशा पद्धतीने करावयाच्या याबाबत कोणतीही माहिती नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रमाचे, भीतीचे व संतापाचे वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे आटपाडी नगरपंचायतीच्या प्रारूप विकास आराखड्यास स्थगिती द्यावी अशी मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती. यापुढील आराखडा तयार करताना प्रस्तावित आरक्षणे, विकास योजना, रस्ते इत्यादीबाबत स्थगिती नागरिकांकडून प्राप्त झालेल्या सर्व हरकती, सूचना तसेच इतर स्थगिती लोकप्रतिनिधींची निवेदने, प्रस्ताव विचारात घेऊन व याबाबत मुख्य अधिकारी आटपाडी नगरपंचायत आटपाडी यांचेही देखील सलामसलतवरून प्रारूप आराखड्याच्या अनुसरून उक्त विकास योजनेच्या अनुषंगाने परिपूर्ण व वस्तुनिष्ठ असा अहवाल शासनास सादर करावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या प्रयत्नांनी आटपाडीचे नगरपंचायतमध्ये रूपांतर केल्यानंतर कोट्यावधी रुपयांचा निधी आला आहे. याप्रमाणे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर नागरिकांच्या मागणीसाठी आग्रही भूमिका द्यायचे. अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून आमदार सुहास बाबर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आटपाडी नगरपंचायतीचा आराखडा रद्द करावा अशी आग्रही भूमिका मांडली व त्याप्रमाणे नगरविकास खात्याकडून स्थगितीचा आदेश देखील काढला आहे. नागरिकांच्या मागणीला प्रतिसाद देत आमदार सुहास बाबर यांनी घेतलेल्या आग्रही भूमिकेमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हत्तेकर, CBS News Marathi, Atpadi.